हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मी रिचा आणि मी आज Matheranमध्ये आलेली आहे. तर Matheranमध्ये खूप सारे पॉईंट आपल्याला बघायला भेटतील. तर आम्ही एक एक पॉईंट आता कवर करत आहोत. आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे त्याची पण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये भेटेल. आणि बघा, आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा.
Matheranची एंट्री फी ही 50 रुपये इतकी आहे प्रत्येकी.
अमन लॉज स्टेशनपासून Matheran स्टेशनपर्यंत जाण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही घुडसवारी करू शकता. अदरवाईज तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता, जे की डिस्टन्स खूप आहे, की साधारण अर्धा पाऊण तास तर लागतो.
Matheranला जाण्यासाठी टॉय ट्रेन अवेलेबल आहे, पण त्याची मोजकीच तिकीट असतात, 90 तिकीट असतात आणि खूप आपल्याला गर्दी बघायला भेटते तिकीटसाठी. सो आम्ही दोघांनीही चालत जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही चालत रंगोली रिट्रीट या हॉटेलवरती आलो, जे की Matheranमधलं खूप म्हणजे खूप फेमस हॉटेल आहे. आणि तिथल्या बेडरूम्स पण बघा, साईज आपल्याला लहान वाटते, अशा आपल्याला रूम तिथे बघायला भेटतील. दुपारी आम्हाला खूप म्हणजे खूप भूक लागली होती. सो आम्ही दुपारच्या जेवणामध्ये आम्हाला हॉटेलमध्ये रोटी, व्हेज कटलेट, दाल, राईस, पापड, हिरवी चटणी, सॉस, राजमा, श्रीखंड, कोबी भाजी होती. खूप व्हरायटी होती आम्हाला. नंतर आम्ही माधवजी पॉईंट बघायला गेलो. तिथलं निसर्गरम्य वातावरण पाहून खूप छान वाटलं. उंच उंच डोंगर, खोल दरी असा सर्व परिसर बघून मनाला खूप भावन करणारं दृश्य वाटलं. मध्येच आपल्याला सूर्यनारायणाचं सुद्धा दर्शन होतं. नंतर आम्ही लॉर्ड पॉईंट बघायला गेलो. संध्याकाळी तिथे सनसेट बघायला खूप छान वाटतं. आणि तिथलाच एक शार्लेट लेक पण खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आहे. खूप कपल्स लोकं तिथे निसर्गाचा आस्वाद घेत बसलेले असतात. इको पॉईंटवर आपल्याला खूप छान सनसेट बघायला भेटतो. आपल्याला तिथे झाडांची प्रतिकृती पाण्यामध्ये बघायला भेटते शार्लेट लेकवरती. संध्याकाळचा सनसेट पॉईंट बघून खूप मस्त वाटतं. Matheranमधलं लेदर मार्केट खूप प्रसिद्ध आहे. तिथल्या लेदर बॅग्स आणि तिथल्या व्हरायटी आपलं मन आकर्षून घेतात. लेडीजसाठी खूप छान आहे, शॉपिंग करण्याची एकदम चांगली सोय आहे. रात्री जेवणामध्ये आम्हाला भूक लागली होती, तर हॉटेलमध्येच आम्हाला जेवणामध्ये खूप छान होतं. पावभाजी होती, रोटी होती, कढी, पास्ता, चायनीज व्हेज सूप, भेळ, दाल, राईस, कांदा, लिंबू होता. Matheranमधला आमची एक दिवसाची जर्नी होती, पण खूप मस्त आणि सुंदर जर्नी होती. Matheranमध्ये अजून एक गोष्ट खूप छान आहे की तिथं प्रदूषण नाही, वाहनांना एंट्रीच नाही आहे, त्यामुळे आपल्याला सगळा प्रवास हा चालत करावा लागतो. त्यामुळं खूप इंटरेस्टिंग जर्नी होती माझी. आता मी माझ्या व्हिडिओला इथं स्टॉप करते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज मला कमेंट करून सांगा. Thank you.
माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करा.